दोडामार्गवरची धाटवाडी येथील चंद्रहास करपे यांच्या घरात दागिन्यांची चोरी झाली आहे. त्यांच्या कपाटातील दागिने चोरीला गेले आहेत, तर त्यातील काही दागिने दुसऱ्या खोलीत टाकल्याचं उघडकीस आलंय. गुरुवारी आलेलं श्वान पथक घरातच घुटमळलं, तर तज्ज्ञांना कपाटावर ठसे आढळून आले. दोडामार्गवरची धाटवाडी इथं बुधवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घरात कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं घराचं कुलूप चावीच्या सहाय्यानं काढून घरात शिरला. खोलीतील कॉटवरील गादीच्या खाली ठेवलेली कपाटाची चावी घेत कपाट उघडून सोन्याचा हार, चैन चोरली. त्यातील काही दागिने म्हणजेच हातातील बांगडी, कानातील कुडी, चैन असे काही दागिने दुसऱ्या लगतच्या खोलीत कॉटच्या बाजूला टाकल्याचं निदर्शनास आलं. यानंतर चंद्रहास करपे यांनी दोडामार्ग पोलिसात तक्रार दिली. पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी सर्व यंत्रणा तात्काळ हलवून श्वान पथक, ठसे तज्ज्ञ टीम बोलून सर्व पुरावे हाती घेतले. यावेळी घटनास्थळी आलेले श्वान पथक घरात झालेल्या चोरीच्या ठिकाणी झाडाझडती घेतली, परंतु श्वान घरातच घुटमळत राहिला. यावेळी श्वान पथकाचे अधिकारी, ठसे तज्ज्ञ अधिकारी आणि दोडामार्ग पोलीस उपस्थित होते. यावेळी अधिक तपास दोडामार्ग पोलीस करत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.